People's News of the people, by the people, for the people. Excellent international pre primary हायस्कूलमध्ये नृत्य कलाविष्काराचं अप्रतिम सादरीकरण. सोलापूर येथील सुप्रसिद्ध एक्सलंट इंटरनॅशनल प्री प्रायमरी स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणेश स्तवन व दीप प्रज्वलन केलं. या प्रसंगी प्री प्रायमरी स्कूलच्या संचालिका भारती कटगेरी यांनी प्रास्ताविक केले. अजिंक्य वाघमारे व शर्वरी गोरे या बालचमूंनी प्रश्नमंजुषा व गोष्टींच्या माध्यमातून खूप छान सादरीकरण केलं. दिल है छोटासा, नन्ना मुन्ना राही है, बम बम भोले, ओ my friend friend Ganesha अशा विविध गाण्यांवर अप्रतिम नृत्य सादर केले. या कार्यक्रमात भाऊला भाऊली यांच्या प्रतिकृती तयार करून अवर्णनीय लग्नाचा देखावा सादर केला. या कार्यक्रमाचं नियोजन श्री मल्लप्पा कटगेरी व भारती कटगेरी यांनी केले. सूत्रसंचालन श्री सौ संतोष कुलकर्णी यांनी केले. सदर कार्यक्रमास बहुसंख्य पालक वर्ग उपस्थित होते.
उड़ने की आशा, दिल ही छोटा सा.
पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.